नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहून इथलं टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या तीस दिवसात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या तीस दिवसात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा भाव. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की येत्या तीस दिवसात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या तीस दिवसात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा भाव. सध्याच्या कंडिशनचा हा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे, तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात कशी आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी आणि मागणी पुरवठ्याची स्थिती आणि याचा येत्या तीस दिवसात सोयाबीनच्या भावावरती परिणाम कसा होणार आणि या परिणामामुळे मग येत्या तीस दिवसात खरंच काय देशांतर्गत बाजारामध्ये वाढणार सोयाबीनचा भाव, या प्रश्नाचा आता घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, सर्वात प्रथम आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळी. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला जो सोयाबीनचा भाव आहे तो साडे नऊ डॉलर प्रतिबुशेलच्या आसपास आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की इथून पुढच्या तीस दिवसाचा असणारा टाइम फ्रेम जर घेतला तर डिसेंबर महिन्याचा शेवट आणि जानेवारी महिन्याचा पहिला आठवडा म्हणजे या पंधरा दिवसात सी बॉट वरती कसल्याही प्रकारचा व्यवहार होणार नाही. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात कमीत कमी सात आठ जानेवारी पर्यंत कसल्याही प्रकारची हालचाल होणार नाही. आणि मग सात आठ जानेवारी झालं म्हटलं की लगेचच काय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खरेदी होईल का, तर अजिबात नाही. म्हणजे तुम्हाला स्पष्ट सांगायचं म्हणजे येत्या तीस दिवसात आंतरराष्ट्रीय बाजारात सीबॉटवरती कसल्याही प्रकारची तेजी अथवा कसल्याही प्रकारची मंदी अजिबात येणार नाही. देशातील बाजारात जर आपण विचार केला सोयाबीनच्या भावात सुधारणा होण्याचा, तर त्यासाठी कसल्याही प्रकारचा आंतरराष्ट्रीय बाजारातील कारण या ठिकाणी जबाबदार राहणार नाही. मग देशातील एकंदर परिस्थिती कशी आहे तर बघा, देशात सध्या सोयाबीनची भाव पातळी ही एकोणचाळीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यान दिसायला लागली. भविष्याचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारातून काही तेजीचे संकेत अजिबातच नाहीत आणि देशात सुद्धा पुढील तीस दिवसात सोयाबीनची विक्री ही जोमदार राहणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये येत्या तीस दिवसात मागणी आणि पुरवठ्यात कसल्याही प्रकारचा गॅप इथं निर्माण होणार नाही आणि याच्यामुळं येत्या तीस दिवसात देशातील बाजारात आपल्याला सोयाबीनच्या भावात कसल्याही प्रकारची सुधारणा दिसणार नाही. आणि याच्यामुळे सोयाबीनची भाव पातळी ही येत्या तीस दिवसात आपल्याला एकोणचाळीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यानच दिसणार आहे. आणि त्याच्यानंतर सुद्धा तुम्हाला सांगतो, आली तर शे दोनशेची तेजी आणि ती देखील साठ दिवसात सोयाबीनच्या भावाला चार हजार तीनशे चार हजार चारशे पर्यंत घेऊन जाईल, त्याच्यापेक्षा खूप जास्त तेजी येईल असं गणित व चित्र सध्या दिसत नाही. विक्रीचा विचार करत असाल तर एवढंच या ठिकाणी सल्ला देऊ इच्छितो की सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तर या सध्याच्या भाव पातळीवरती आपण सोयाबीन विक्री करू शकतात का, तर भविष्य उज्ज्वल नाही. आणि म्हणूनच सांगतो, पैशाची नितांत गरज असेल तर खूप लांबवण्यापेक्षा, खूप थांबण्यापेक्षा आपण सोयाबीन विक्रीचा निर्णय या ठिकाणी घ्यावा. पण प्रत्येकाची परिस्थिती भिन्न भिन्न आहे. आपण आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार जर निर्णय घेतला तर मला वाटते आपल्या सर्वांचा होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र.
व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.